जोयदा शिवारात लाल माती परिसरात विहीर कोसळल्याने पती पत्नीचा मृत्यू तर एक महिला व 1.5 वर्षाचे बाळ जखमी. याबाबत मिळालेली माहिती अशी की लाल माती शिवारात रेवा पांगव्या पावरा वयवर्ष 54 व त्यांची पत्नी हे दिनांक 27 रोजी स्वतःच्या शेतात काम करीत असताना त्यांना माहिती मिळाली की त्यांच्या शेतातील बांधीव काम केलेली विहीर कोसळत आहे. सदर बाब सत्य आहे की नाही हे पाहण्यासाठी रेवा पावरा व त्यांची पत्नी दोघेही विहिरीजवळ गेले असता त्यांनी विहिरीत ढुंकून पाहण्याचा प्रयत्न केला असता त्या क्षणी एक दिवस आधी झालेल्या पावसामुळे विहिरी शेजारील जागा भुसभुशीत झाल्याने क्षणातच संपूर्ण विहीर कोसळली असता त्यात रेवा पावरा व त्यांची पत्नी विहिरीत पडल्या असून त्यांच्या अंगावर माती पडल्याने त्यांचा जीव गुदमरल्याने जागीच मृत्यू झाला व विहीर कोसळल्याचा आवाज आल्याने शेजारील शेतात काम करीत असलेली एक महिला व तिच्याजवळ असलेले कमरेवरील बाळ घेऊन तिने विहिरीकडे धाव घेतली असता ती महिला देखील विहीर कोसळल्याने विहिरीत पडली असून दोघेही जखमी झाले आहेत. सुदैवाने सदर महिला व तिच्याजवळ असलेले बाळ या दोघांना सुखरूप बाहेर काढण्यास ग्रामस्थांना यश मिळाले आहे. घटनेची खबर मिळताच ग्रामस्थ विहिरीजवळ पोचले व मोठ्या जेसीबीच्या साहाय्याने रेवा पावरा व त्यांची पत्नी यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आहे.